तर काय म्हणते बे बोट्टे हो, माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे बे. सगळ्यांना रामराम. तर आता चाललो मी मंदिरात दर्शन करायला. हे बकरी म्या करून आली. तर मी दर सोमवारी जात असतो दर्शन करायला. आता मी घरून निघालो आंघोळ फांघोळ करून. आत्ता गेले, आत्ता वाजले अजून दहा अकरा. सर्वात पहिले जातो मंदिरात जावं लागते आता. हे आहे आपलं दुकान, हे आहे माझी यंपला. आता मी सगळ्यात पहिले पैसे घेतो, कारण की कॅन्टीनचं आणावं लागतं सामान. मग निघतो आपल्या एम्पलाला घेऊन. चला मग. तर पाहू शकता हे आमचा बडनेरा बाजार भरलेला आहे आणि हे मंदिर. तर मी बाजारात आहे. हे बाजार भरून राहिला. आमचा सोमवारचा बाजार आहे हा. आणि आता आलो मी दवंडे भाऊच्या दुकानात आणि मी इथं घेणार मी कॅन्टीनचा माल. आता हे दुकान दाखवू नाही शकत, कारण की विषय होणार आहे दवंडे भाऊचा. माया काही नाही होणार आहे, माया त्यांना वाटते माया होणार आहे, पण मी त्यांचा पोल खोलू नाही शकतो, असं काही नाही. तेव्हा कशी करून आली अ बघ हसून आली गोड गोड. थांबा त्यांचं थोबा टाकवतो मी त्यांचं दवंडे भाऊ. दवंडे भाऊ थोडंसं इकडे येतं का? इथं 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 का हो? अरे लाजले लाजले. अरे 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 या ना या ना, लय लाजते लाजते होते, लाजाळू आहे लाजाळू. आणि हे त्यांच्याजवळ स्पेशल आहे लाडू, ते बी कायचा लाडू आहे? ति तिळाचा लाडू. आणि हे आपले काका, काका कुठे चालले?
महानगरपालिकेत फॉर्म भरायले.
फॉर्म कशाचा?
शिंदेगटच्या.
संजय गड. तर पॉलिटिकलमध्ये आहे, चालू आहे त्यांचं काहीतरी. आता हे बी आहे ना इलेक्शन, इलेक्शन.
हा, महानगरपालिका.
हा अरे बोला.
तू घेते ना मग.
संभार विकू लागलो नागेश भाऊ आज.
हा बोला, काय म्हणाले?
गावरानी संभार आहे आपल्या सोमवार बाजारमध्ये.
हो काय,
हो, सत्तर किलो आणला संभार.
सत्तर किलो,
हो, आणि पन्नास किलो पालक आणली.
पन्नास किलो पालक गावरानी.
आणि पुरा वावरातला माल आहे आपल्या गावरानी. हे बा, वास पहा तुम्ही कसा येऊ लागला.
हा वास वास म्हणून हम्म सेंटे.
मग आता मोठ्या मोठ्या दोन गड्ड्या बनवतो.
ये हमारे चाचा है, इनकी दुकान है मसाले की. कौन से भी कौन सा भी मसाला यहाँ पे मिल सकता है, अवेलेबल है. ये देखो इनका दुकान है बाजार में, बडनेरा. ये बाजार है देखो, ये अभी बाजार लगा है, अंदर नहीं जा सकता मैं अभी. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा बाजार लागते आमच्या वडनेरात. आणि हे त्याचं दुकान आहे. अरे एक नंबर दिसत आहे चष्मीस.
चष्मा चमकते ना. हम्म.
तर आता बाई मंदिरात मी गेलतो, मस्त दर्शन झालं ना. आता आलो मी माझ्या मैत्रिणीजवळ आणि हे माझी मैत्रीण पाहू शकता.
नमस्कार.
आणि इले रीलमध्ये लय डाव पाहिला असेल तुम्ही डॉक्टरींच्या भेसमध्ये. आणि डॉक्टर बनली मी, पेशंट बनलो होतो.
आणि हे पेशंट आमचे.
एक दोन रीला ती काढल्या होते. एकदा ज्यूसचा बी व्हिडिओ काढला होता, मारायला लावली होती ऊस घेऊ. लय सारे व्हिडिओ आहे आमचे, पण ते कधी कधी मी अरे हे हे जास्त होऊन राहिलं, हे होऊ शकत नाही.
कधी कधी चप्पल घेऊन पण मारायला लावतात.
रावसाहेबले आणि चप्पल,
मजाक थोडी है.
रावसाहेबले चप्पल न मारणार म्हणजे यार हे तर लय झालं मग. तर भाई असं काही होऊ शकत नाही, होणार पण नाही आणि हे करणार करणार पण नाही असं वाटते मला.
नाही, मजाक थोडी है, रावसाहेब बोलते हैं.
करणार काय <laughs>
<laughs>
भाई? भाई भाई आपली मैत्रीण आहे म्हटलं भाई, डॉन आहे ती, डॉन. हो भाई खतरनाक आहे सिस्टम विषय.
डॉन.
तर असा विषय आहे तो. माझा विषय लय हार्ड आहे आणि हिचा तर लयच विषय आहे. तर भाई एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे मेन म्हणजे इथं एक मेडिकल आहे, हे पाहू शकता महाकाल मेडिकल, हे तिचं मेडिकल आहे.
<laughs> हम्म. कृपया भेट द्या.
तर ही मले बमडाव म्हणजे माझ्या मेडिकलचं प्रमोशन करून दे, प्रमोशन करू, पण मी देत नाही.
करत नाही पण एक.
हा भाई चल, आणि सगळंच आहे.
आपल्या मेडिकलमध्ये सगळंच आहे. काही लागल्यास कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता.
हा म मला घरचा बी मोठे हो. पोरगी पाहिली का चांगली देखो.
यांना कमेंट पण करू शकता.
हा पोरगी पाहिली का नंबर, हा काही काम नाही, माझा नंबर आहे.
नाही, माझा कॉन्टॅक्ट नंबर नाही, यांचा कॉन्टॅक्ट.
हम्म, आणि देणार पण नाही, हिचा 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 नंबर पण देणार नाही मी. तर भाई मेन म्हणजे
तुम्ही ऑर्डर देऊन बोलवू शकता. होम डिलिव्हरी बिलकुल फ्री आहे.
हा, हेच घेऊन ये ना.
मी नाही, माझा बॉय घेऊन ये.
<laughs> मी मी नाही येणार रे बा, हा टाईम नाही माझ्याजवळ. तर भाई अशी गोष्ट आहे हिची आणि विषय लय हार्ड आहे हिचा. तर भाई नक्की एकदा इथं विजिट करा, जे कोणी बिमार असेल तर इथं गोळ्या घेऊन जा. अं, लय प्रेमानं गोळ्या देते, लय लय का लय समजावून बी सांगते.
काल यांची उलटी बसवली मी.
<laughs> ते सांगायची गरज होती काय, ते प्रश्न नाही आहे माय.
<laughs>
मी रावसाहेब आहे, रावसाहेबले कधी होत नसते उलटी, माहिती आहे का.
चलो बाय.
चला मग बाय बाय. हो आपले फॅन्स आपले व्हिडिओ पाहिजे, आज दाखवा लागते. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. हे काय पा, हे पाईप आहे, हे गॅसचे पाईप आहे म्हणजे गॅस पाईपलाईन कुठतरी जाणार आहे, इथं आणून ठेवले आहे त्याची माणसाईनं. यांनी. तर भाई या व्हिडिओला नक्की लाईक कमेंट शेअर करा.